भंडारा तहसील कार्यालयासमोर तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारले आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास दिनांक बावीस एप्रिलपासून बेमुदत रजा आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. भंडारा शहरातील तहसील कार्यालयासमोर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी विविध मागण्यांकरिता दिनांक एकवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजतापासून एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू केले आहे. प्रलंबित असलेल्या मागण्या तलाठी आणि मंडळ अधिकारी यांची ज्येष्ठ या ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करणे, तलाठी यांचे सी आर त्वरित देण्यात यावे, तलाठी मंडळ अधिकारी यांचे रिक्त पदे त्वरित भरण्यात यावे, तलाठी यांना त्यांचे कार्यालयीन भाडे देण्यात यावे, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना कालबद्ध पदोन्नती आणि तलाठी यांना स्थायित्व प्रमाणपत्र देण्यात यावे, दोन हजार एकवीसचे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे अतिकालीन भत्ता देण्यात यावा, कालबाह्य झालेले प्रिंटर तसेच नवीन पदनिर्मित झालेले तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना नव्याने लॅपटॉप आणि स्कॅनर प्रिंटर देण्यात यावे, शासकीय कार्यालयातील वीज बिलाचे देयकाची रक्कम देण्यात यावी, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांची विनंती बदली करून देण्यात यावी, अशा विविध मागण्यांना घेऊन एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारण्यात आले आहे. तर दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे भंडारा जिल्ह्यातील तलाठी आणि मंडळ अधिकारी यांचे एक दिवसीय मुदत रजा आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय भंडारा जिल्हा तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी घेतलेला आहे. जनतेच्या कामांना दिरंगाई झाल्यास याला शासन प्रशासन संपूर्ण जबाबदार राहील. भंडारा जिल्ह्यातील सर्व तलाठी मंडळ अधिकारी रजा आंदोलन करतील अशी माहिती जिल्हा तलाठी शाखेचे अध्यक्ष शेखर ठाकरे, उपाध्यक्ष राजेश्वर ठाकरे, मंडळ अधिकारी जिल्हा शाखेचे अध्यक्ष जयंत सोनवाने, उपाध्यक्ष वसुंधरा वासनिक तसेच सचिव टी आर गिरेपुंजे यांनी दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता दरम्यान दिली आहे. या आंदोलनात भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यात संपूर्ण तलाठ्यांनी आणि मंडळ अधिकारी यांनी हिस्सा घेतलेला आहे. सदर आंदोलन हे भंडारा जिल्ह्यातील सातही तहसील कार्यालयावर करण्यात आले आहे. या आंदोलनात राजेश मडामे, महाराष्ट्र समन्वयक महासंघ प्रतिनिधी यांनी सहभाग नोंदविलेला आहे. या आंदोलनाला पत्रकार संजीव भांबोरे यांनी भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जिल्हाध्यक्ष शेखर ठाकरे यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्यासोबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.
संजीव भांबोरे पत्रकार. आज भंडारा तहसील कार्यालयासमोर विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघ नागपूर जिल्हा शाखा भंडाऱ्याच्या वतीने आज तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन, धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी भंडारा जिल्हा विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघाचे भंडारा जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी शेखर ठाकरे आहेत. तर आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत की त्यांच्या या संघाच्या काय मागण्या आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तर सर, हे आंदोलन तहसील कार्यालयासमोर सुरू आहे, तर कशा संबंधात आहे, काय सांगाल आपण याबद्दल?
अ, हे आंदोलन तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या शासन मान्य ज्या माग मागण्या आहे, या रितसर मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाने मागण्या पूर्ण न केल्यामुळे नाईलाज असतो, संघटनेला नाईलाज असतो हे आंदोलन करावं लागले. हे आंदोलन सातही तहसीलमध्ये मोहाडी, तुमसर, भंडारा, पवनी, लाखनी, लाखांदूर आणि साकोली या सातही तहसीलमध्ये सर्व तलाठी व मंडळ अधिकारी यांनी पेंडाल टाकून तहसीलच्या आवारामध्ये हे आंदोलन पुकारलेले आहे.
जिल्ह्यात एकूण किती तलाठी व मंडळ अधिकारी आहेत, या सर्वांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे का?
अ, या आंदोलनामध्ये अ, ज्यांना एक वर्ष पूर्ण झालेले नाही आहे, ते तलाठी एक वर्ष पूर्ण न झालेले आहे, त्या त्यांनी या आंदोलनात सहभागी त्यांचा आम्ही घेतलेला नाही आहे. पण जे इतर कार्यरत तलाठी आणि मंडळ अधिकारी आहे, दोनशे चाळीस तलाठी व चाळीस मंडळ अधिकारी या संपूर्ण लोकांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे.
तलाठी व मंडळ अधिकारी हे धरणे आंदोलन करण्याचे कारण काय?
तलाठी व मंडळ अधिकारी धरणे आंदोलन करण्याचं कारण हे आहे की अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आम्ही संघटनेच्या वतीने दरवर्षी मागणी दिनाच्या निमित्ताने आम्ही अ, संघटनेच्या ज्या काही न्याय्य मागण्या आहेत, अ, तलाठी यांची ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करणे, तलाठी यांना सी आर करणे, तसेच दोन हजार एकवीसमध्ये जिल्हा झाली त्या निवडणुकीचा ओटीचा जो भत्ता आहे हा तलाठ्यांना दिला नाही आहे. दोन हजार सोळापासून पेंडिंग आहे. ते शासन स्तरावर पेंडिंग असल्यामुळे आम्ही त्याचा पत्रव्यवहार काय केला बा, जिल्हा प्रशासनाने मंजूर झाल्या का, या संदर्भात आम्ही अ, वारंवार भेटलो आणि त्यांना आम्ही आंदोलनाची नोटीस दिली. पंचवीस म्हणजे पंधरा एप्रिल केलं, त्याच्यानंतर आज एकवीस तारखेला आम्ही हे आंदोलन या ठिकाणी करत आहे. ही मागणी आहे तलाठी व मंडळ अधिकारी यांची ना कालबद्ध पदोन्नती देणे, तलाठी मंडळ शासकीय कार्यालय तलाठी आणि मंडळ अधिकारी तलाठी कार्यालयाची ला लाईनसुद्धा कट करण्यात आले, या संदर्भ या संदर्भात मागण्या आहे. या आंदोलनाचं आमचं जर आज एकवीस तारखेला लाक्षणिक आम्ही त्रिमूर्ती चौक जर तिथे पटवारी भवन आहे तिथे आम्ही किंवा अ, त्रिमूर्ती भवनमध्ये आम्ही पेंडाल टाकून सर्व जिल्ह्यातले सातही तहसीलमधले होणार आहे.
समजा जिल्हा प्रशासनाने दखल घेतली नाही तर नेमकी आपली कोणती भूमिका असणार आहे?
आम्ही सामूहिक रजा आंदोलन सुरू केलेलं आहे. जिल्हा प्रशासनाने याची दखल जर घेतली नाही तर आमचे जे केंद्रीय अध्यक्ष आहे, केंद्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अकरा जिल्हे या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन अकरा जिल्हे अ, प्रशासन जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही रजा आंदोलन करणार आहोत.
तर हे होते व मंडळाधिकारी.